कुठल्याही शहराचा विकास अवलंबून असतो तिथल्या स्थानिकांवर, स्थानिक स्वराज्य संस्थांवर आणि त्यांना दिशा दाखवणाऱ्या नेतृत्वावर. आणि हे नेतृत्व जर त्याच मातीत जन्माला आलेलं असलं तर त्याला शहराची नाडी आणि स्थानिकांच्या गरजा, प्रश्न आणि भावना नीट माहीत असतात. मुंबईला सुद्धा शिवसेना आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या रूपाने असंच नेतृत्व मिळालं, ज्याने सातत्याने मुंबईकरांसाठी काम केलं, मुंबईकरांच्या गरजा आणि अडचणी ओळखून लोकसेवेचं काम केलं. मुंबई कोस्टल रोड हे उद्धव साहेबांनी पाहिलेलं असंच एक महत्त्वाचं स्वप्न. मुंबईकरांना प्रचंड वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागतंय आणि दक्षिण ते उत्तर मुंबई प्रवास करताना तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडावं लागतंय हे त्यांना दिसत होतं. शहर वाढत होतं, जनसंख्या वाढत होती, गाड्या वाढत होत्या, पण जागा ती मात्र मर्यादित होती. मुंबईतले रस्ते वाढवणं जेव्हा अशक्य वाटू लागलं तेव्हा मुंबईला लाभलेल्या सागरी किनाऱ्यालगत नव्याने रस्ता बनवून मुंबईवरचा भार कमी करण्याचा निर्णय उद्धव साहेबांनी घेतला आणि त्यातूनच कोस्टल रोडची संकल्पना पुढे आली. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हा भव्य प्रकल्प साकारण्याचा निर्णय घेण्यात आला. संपूर्ण देशात असा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातात घेणारी मुंबई ही एकमेव महानगरपालिका आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ठाम असलेलं एकमेव नेतृत्व म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे. 2013 साली संकल्पना अस्तित्वात आणायला सुरुवात झाली असली तरी केंद्रीय परवानग्या, पर्यावरणाशी संबंधित अहवाल, त्यातून काढलेले मार्ग आणि मुंबईकर व पर्यावरणाची काळजी घेत कोस्टल रोड कसा तयार करता येईल याचं चोख प्लॅनिंग केलं गेलं. अनेक अडचणी, चाचण्या आणि प्रश्नांवर मात करत उद्धव साहेबांच्या हस्ते कोस्टल रोड प्रकल्पाचं भूमिपूजन झालं. त्या क्षणापासून उद्धव साहेब आणि आदित्यजींनी या प्रकल्पाकडे जातीने लक्ष दिलं. वारंवार संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठका, कार्यस्थळाला भेटी सुरू झाल्या आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर तर या प्रकल्पाने अधिकच वेग घेतला. अशक्य वाटणाऱ्या भूमिगत मार्गासाठी मावळा हे जगातील सर्वात अद्ययावत तंत्रज्ञानाचं टनेलिंग मशीन वापरलं गेलं. दरम्यान जगभरात कोविडचं थैमान सुरू झालं. मुंबईसह महाराष्ट्रही थिजला. लोकांना घराबाहेर पडणं अशक्य झालं. आर्थिक मंदी सदृश्य परिस्थितीही निर्माण होऊ लागली. अशा कठीण काळातही सगळे नियम पाळत काम सुरू ठेवण्याचं कौशल्य उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने करून दाखवलं. कोस्टल रोडचं काम सुरूच राहिलं. केवळ 2.5 वर्षांच्या कार्यकाळात कोस्टल रोडचं 65% काम पूर्ण झालं. मुंबईकरांसाठी अत्यावश्यक असणारा कोस्टल रोड डिसेंबर 2023 साली संपूर्ण सुरू करण्यात येईल असं नियोजन उद्धव साहेबांनी केलं होतं.
पण आज ह्याच कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं अंशतः उद्घाटन होत आहे. प्रकल्प पूर्ण झालेलाच नाहीये. मुंबईकरांना या अर्धवट खुल्या केल्या जाणाऱ्या भागातून फार दिलासाही मिळण्याची शक्यता कमीच आहे. पण मुंबईकरांसाठी उद्धव साहेबांनी पाहिलेलं स्वप्न किती भव्य आहे ह्याची काही अंशी अनुभव मात्र मुंबईकरांना घेता येणार आहे. उद्धव साहेब जनतेला केवळ स्वप्न दाखवत नाहीत, तर ते प्रत्यक्षात आणण्याची धमक आणि क्षमता ठेवतात हे पुन्हा एकदा दिसून येत आहे. उद्धव साहेब जे बोलतात ते करून दाखवतात हे मुंबईकरांना पक्क ठाऊक आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईत अर्धवट उद्घाटन करून श्रेय लाटू पाहणारे उपरे आणि मिंधे कोण आहेत हे मुंबईकर पाहतायत. पण मुंबईचा खरा सुपुत्र आणि मुंबईला सर्वोत्तम करण्यासाठी आयुष्यभर झटणारा नेता कोण आहे हे मुंबईकरांना पक्क माहिती आहे. मुंबईसाठी शिवसेनाच आणि शिवसेना म्हणजेच उद्धव साहेब ठाकरेच हे प्रत्येक मुंबईकराच्या मनात आहे.